सकाळी उठल्याबरोबर आपल्यासमोर मोठा प्रश्न असतो, आज कशाची रस्साभाजी करायची किंवा आमटी करायची.
सकाळी उठलं की आपल्यापुढे मोठा प्रश्न असतो की आज कशाची रस्सा भाजी करायची किंवा कशाची आमटी करायची. तर मी असे असे वेगवेगळे आमटीचे प्रकार टाकणार आहे.
त्यासाठी आपण वेगवेगळे आमटीचे प्रकार पाहूया.
आजचा प्रकार आहे झणझणीत पारंपरिक पद्धतीने वांग्याचे रस्सा भाजी.
आज सर्वप्रथम पारंपरिक पद्धतीने झणझणीत चमचमीत अशी सर्वांच्या आवडीची वांग्याची रस्साभाजी.
त्यासाठी खोबरं, भरपूर लसूण, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि मसाले, गरम मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, थोडंसं जिरं, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला हा आणि चवीनुसार मीठ.
त्यासाठी साहित्य सांगते. खोबरं, भरपूर लसूण, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे आणि काही मसाले, गरम मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, जिरं, काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. तुम्ही हे मसाले खडेसुद्धा घेऊ शकता.
हे सर्व साहित्य उखळ्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं, म्हणजे भाज्याला छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर हे सर्व साहित्य उकळामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. त्यामुळे भाज्या खूप छान टेस्टी लागतात.
वांग्याचे असे चार भाग करून घ्यायचे, म्हणजे अख्खंच वांगं ठेवायचं, म्हणजे छान लागतं.
त्यानंतर चार ते पाच वांगी स्वच्छ धुवून किडके आहेत का ती पाहून अख्खीच अशी चिरून घ्यायची.
हे थोडंसं पाणी घालून हे कुटलेलं सारण ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं.
त्यानंतर सर्व मसाला कुटल्याला आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून वांग्यात भरून घ्यायची.
त्यानंतर एका कढईमध्ये तेल घालायचं, एक चमचा कढीपत्ता, थोडंसं मोहरी घालून परतून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपलं सारण राहिलं होतं वांग्यामधलं भरून ते घालायचं आणि हलवायचं.
त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आणि राहिलेला मसाला घालून छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये भरलेली वांगी घालून घ्यायची आणि छान असं हलवून घ्यायचं.
त्यानंतर भरलेली वांगी घालून घ्यायची. त्या त्यावर एक ताट झाकायचं आणि त्यामध्ये पाणी ओतायचं.
त्यावर एक ताट झाकायचं आणि दोन मिनटं झाकून ठेवायचं. ताटामध्ये पाणी ओतायचं म्हणजे पाणीही गरम होते भाजीमध्ये घालण्यासाठी आपल्याला.
थोडंसं पाणी गरम झालं की ह्या वांग्याचं ताट काढून त्यामध्ये हे पाणी घालायचं.
त्यानंतर तेच पाणी कढईमध्ये घालून घ्यायचं आणि थोडंसं दोन मिनटं झाकून ठेवायची कढई, म्हणजे त्याचे फोडणी त्या कढईमध्येच राहून भाजी खूप छान टेस्ट तयार होते.
भाजीमध्ये नेहमी घालताना गरम पाण्याचीच भाज्या करायच्या, म्हणजे त्या भाज्यांना एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. चांगली उकळी येऊन द्यायची आणि झाकून पाच ते दहा मिनटं हे शिजून द्यायचं.
त्यानंतर पा थोडंसं पाणी घालून वांगे वांगी छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायची.
मस्त असं मंद गॅसवर बघा भाजी रटरट शिजवायची आणि शिजले का बघायचे.
बघा, छान असं आपलं वांगं शिजलेलं आहे.
मस्त वांग आपलं झालेलं आहे आणि जास्त वांग शिजवायचं नाही.
जास्त शिजवायचं नाही, थोडंसं अर्धवट कच्चं ठेवायचं, म्हणजे वांग्याला खूप छान अशी टेस्ट येते.
जास्त वांग शिजवलं की टेस्ट वेगळी लागते, त्याच्यामुळे थोडंसं कच्चं ठेवायचं.
पूर्वी बायका रोजच्या रोज उखळामध्ये कुटून सर्व साहित्य भाज्या करायच्या, त्यामुळे खूपच छान टेस्टी तयार व्हायच्या.
अशी ही पारंपरिक पद्धतीने हे वांग्याची रस्सा भाजी मस्त चमचमीत झणझणीत तयार झालेली आहे.
ही झाली आपली मस्त झणझणीत चमचमीत आपली वांग्याची रस्सा भाजी.
नेहमी आमटी करताना गरम पाणी वापरायचं आणि ह्या वांग्याच्या भाजीला तुम्ही कच्चा मसालासुद्धा वापरू शकता किंवा पावडर असेल तर वापरायला.
असे छान छान वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.